श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती दुदांतित गगन सदृश्य तत्त्वमस्यादिलक्षम एकनित्य विमलचल सर्वधी साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु नमामि. जय जय जी श्री गजरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमल नाशकना अनादिसिद्धी जगद्गुरु, जय जय श्री सागर विलासा मायाचक्र चालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातिता अनंता, जया जय जयाजी गरुडवहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना रमारमना विश्वेशा मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजित तोची स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय विशाल बहाळ आकर्ण नयन सरळ नासिका सुहास्यवदन दंतपंक्ती कुंदकळ्या समान शुभ्रवर्ण विराजती रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्याचे तेज हरी हेममय भूषणे साजिरी कौस्तुभमणी विशेष वत्सलांछनाचे भूषण तेची प्रेमळ भक्तीची खून उदरी त्रिवाळ शोभायमान त्रिवेणी संगमासारखी नाभिकमल सुंदर अति जेथे विधात्याची उत्पत्ती किं चराचरा जन्मदाती मूळ जननी तेची पै जानुपर्यंत कर शोभती मनगटी कंकले विराजती कर्णकमलांची आकृती रक्तपंजका समान भक्ता द्यावया भयवर सिद्ध सर्वदा सव्यकर गदापद्य शंखचक्र चार हस्ती आयुधे कासे कसिला पितांबर विद्युल्लते सम तेज अपार कर्दळी स्तंभापरी सुंदर अभयजंगा दिसताती जेथे भक्तजन सुखावती ज्याचे दर्शने पतित तरती त्यांचे अहोरात्र ध्याती नारदादी ऋषीवर्य ज्याचे कमलकरे चुरित संध्यासागर समान रक्त तळवे योग्य चिन्हे मंडित वर्णिता वेद शिनले 14 विद्या 64 कला ज्याते वर्णिता थकल्या सकळा ऐसा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कविवर कमू न शकले महिमांबर तेथे पामर मी काय जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारणकर्ता ग्रंथारंभी नमुतया त्या महाविष्णूचा अवतार जगवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची जो सकळा विद्यांचा सागर 64 कलांचे माहेर रिद्धिसिद्धीचा दातार भक्तपालक दयाळू मंगलकार्य करिता स्मरण विघ्ने जाती निरसोन भंजका होई दिव्यज्ञान वेदांत सार कळेपा सकल कार्यारंभी जाना करिता ज्याचेच नामस्मरण त्याच्या वरप्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामीचरित सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमी येली मूढमती मी अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी जो अज्ञान तिमिरनाशक अविद्याकानन छेदक तो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. ज्याचिया कृपे करोन सच्छिया लाधे दिव्यज्ञान. तेणेच जगी मानवान येतसे की निश्चये. तेवी असती मातापितर तैसीच श्रेष्ठ गुरुवर्य. चरणो त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद अन्य बाळ घेतली असे थोर आळ. तो पुरविणार दयाळ सद्गुरुराज आपणाची. 9 मास उदरी पाळिले प्रसववेदनांते सोशिले. कौतुके करोनी वाढविले रक्षिले आजवरी. जननी जनका समान अन्य दैवत आहे कोण. वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करोतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचे अवतार. लीलाविग्रही अत्रिकुंवर दत्तात्रेय नमियेला. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत. कर्णी कुंडल तेज अमित विद्युल्लते समान. कामधेनू असोची जवळी हाती धरिली असे झोळी. जो पाहता एक स्थळी कोणासीही दिसेना. चार वेद होऊनी श्वान वसती समीप रात्रंदिन. ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन करोनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होव हे कृपे आपुल्या. वाढला कलीचा प्रताप करू लागले लोक पाप. पावली भूमी संताप धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे देवी विचित्र आर्यवार्ता आर्यपुत्र. वैभवहीन झाले अपार दारिद्र्य दुःखे भोगिती. शिथिल झाली धर्मबंधने नास्तिक न मानिती वेदवचने. दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय अधर्म प्रवर्तिका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड झाले. नाना विद्या आणि कला असती लागी गेल्या सकल. ऐहिक भोगेच्छा बळावल्या तेने सुटला परमार्थ. धर्मसंस्थापने कारणे युगायुगी अवतार घेणे. नानाविध वेष नटने जगत्पिताचे कर्तव्य. लोक बहुभ्रष्ट झाले स्वधर्मार्थे विसरले. नास्तिकवादी मातले आर्यधर्मविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुंवर. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविला नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करुणी प्रार्थना कर जोडणी. आपला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर पावेन कैसे पैल तीर. परी आत्मसार्थक करावया साचार. मी न तैसे जाहलो किंवा अफाट गगन समान. अगाध आपुले महिमान अल्पमती मी अज्ञान अक्रम केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी उचलून घालीन काखेसी. किंवा खद्योत सूर्यासी लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसे असे माझी आळ बाळ जाणुनी लडिवाळ. पुरविता तू दयाळ दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तेची एक स्वामीनाथा माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसे ऐकुनिया स्तुती संतोषिली श्री स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय देती वरद हस्ते करुनी. उणे न पडे ग्रंथात सफल होती मनोरथ. पाहुणे आर्यजन समस्त संतोषिले निश्चये. ऐसे ऐकुनी अभयवाणी संतोष झाला माझिया मनी. यशस्वी होऊनी लेखनी ग्रंथ समाप्ती प्रते पावो. आता नमो साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद. जे आत्मुख सुखी आनंदमय सदा सदोदती राहती. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर. ज्यांची कव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी. वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांगण. कविकुल मुकुटावतंस नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञाते हे डोलविती मान. तयांचे चरण नमियेले ईश्वर चरणी जडिते चित्त. ऐसे तुका रामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणे. अहो तुम्ही संतजनी मज द्यावी कृपा करोनी. आपण हृदय सहस्त्र राहूनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान. श्रवणी सादर बैसले महापंडित आणि चतुर. ऐसा श्रोते समाज थोर मतिमंद मी त्यांच्या समोर. आपले कवित्व केवी आणू परिथोरांचे लक्षण. एक मला ठाऊके पूर्ण काही असता सद्गुण. आदर करीती तयाचा संस्कृताचा नसे गंध. मराठीची ये शुद्ध मराठी न ये शुद्ध नाही पडलो शास्त्रछंद. कवित्व शक्ती अंगी नसे परी हे अमृत जाणोनी. आदर करा धरावा श्री श्रवणी. असे माझी असंस्कृत वाणी. तयेकडे न पहावे न पाहता आणि जी अवगुण ग्राह्य तितकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून चरणी आपुल्या करीतसे. स्वामी चालीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रासा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करोन. सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफिला. कवी होऊन या माळी घाली श्रोत्यांच्या गळी. उभा ठाकोनी बंधुजळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले न मानस. हा सुगंध नावडे तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे. कथा बहुत अनमोल वदविता स्वामी दयाळ. निमित्त मात्र विष्णू कवी वैराग्य प्रत्यक्ष शंकर. तेजे ऐसे सहस्त्र दुष्ट केवळ सूर्यपत्र भक्त माते समान. यतिराज पद कल्हार विष्णू कवी होऊनी भ्रमर. ज्ञान मधुमहोत्सव साचार रुंजी तेथे घालीतसे. श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा समत आधार भक्त परिसोत. प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्रीपाद श्रीवल्लभार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलचरण नाम प्रथमोध्याय.